धुळे, शिरपूर, शिंदखेडा यांसह खानदेशमधून उत्तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानल्या जाणाऱ्या सप्तशृंग देवी गडावर चैत्रोत्सवानिमित्तानं भाविक पायी पदयात्रा करत गडावर दाखल होत असतात. मात्र धुळ्यातून या चैत्रोत्सवाच्या पदयात्रेला गालबोट लागलंय. रामनवमीच्या मुहूर्तावर धुळे शहरामधून हजारो देवी भक्त पदयात्रेसाठी निघालेत. यातच धुळ्यातील देवपूर परिसरात असलेल्या नुराणी मस्जिदजवळ डीजेवर देवाचं गाणं वाजवल्यानं काही युवकांकडून भाविकांना धक्काबुक्की करण्यात आली असल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह पथकानं घटनास्थळी धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणली आहे.
कुठल्याही प्रकारची दगडफेक झालेली नाही किंवा कुठलीही मोठी घटना झालेली नाही. नागरिकांनी कृपया अफवांवर विश्वास ठेवू नये. सर्व पोलीस अलर्ट आहेत. सर्व पोलीस अतिशय व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये काळजी घेत आहेत. सगळ्यांना विनंती आहे की जे भक्तगण वणीला जात आहेत त्यांनी व्यवस्थित शिस्तीमध्ये इथून पदक्रमण करायचं आहे आणि पोलीस त्यांचा जॉब व्यवस्थित करतील.
या ठिकाणी कोणतीही दगडफेक झाली नसून किरकोळ वादातून हा प्रकार घडला असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान या ठिकाणी कोणतीही मोठी घटना घडली नसल्यानं कोणीही अफवा पसरवू नये तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन धुळे पोलिसांच्या वतीनं करण्यात आलं आहे. मात्र घडलेल्या या प्रकारामुळे देवी भक्तांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून शहरातील कायदा सुव्यवस्था बाधित करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांसह देवी भक्तांकडून केली जाते. सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. काही महिन्यांपूर्वीच अयोध्येतील श्रीराम मंदिर सर्वसामान्यांसाठी खुलं करण्यात आलंय. जवळपास पाचशे वर्षांच्या संघर्षानंतर रामलल्लांना त्यांच्या जन्मभूमीमध्ये थाटामाटात विराजमान करण्यात आल्यानं यंदाचा श्रीराम जन्मोत्सव भारतवासियांसाठी जणू एक पर्वणीच ठरला. अनेक महिन्यांपासून सर्वत्र श्रीराम जन्मोत्सवाची मोठ्या धूमधडाक्यात तयारी सुरू होती. याच पार्श्वभूमीवर धुळे शहरामध्ये देखील विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये धुळ्यातील विविध सण उत्सव समित्यांनी एकत्र येत भगवा शोभायात्रा आणि बाईक रॅलीचं आयोजन केलं. यामध्ये विविध देवी देवतांचे पेहराव केलेले चिमुकले, अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिकृती आणि हजारो बाईक्सवर भगवे फेटे आणि ध्वज घेऊन स्वार झालेल्या बायकर्स आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरले.
तो सिर्फ दो कौड़ी के लोग देते. अरे हम तो श्री राम के बंदे, जो सीना ठोक के बोलते.
आज धुळे शहरात दरवर्षीप्रमाणे रामनवमीचा उत्सव जल्लोषात करण्यात आला आणि तो चालू आहे. आज सकाळी रॅलीचं आयोजन करण्यात आलं. हजारोच्या संख्येने युवक त्या रॅलीत सहभागी झाले. ती रॅली संतोषी माता चौकातून आग्रा रोड, ऐंशी फुटी रोड, आग्रा रोड, देवपूर भागातून सिंधी कॅम्प आणि चाय साक्री रोड मार्गे राम मंदिरला समाप्ती करण्यात आली. अशी भव्य रॅली आज या ठिकाणी काढण्यात आली. त्याचप्रमाणे आज सायंकाळी पावरा चौफुली राम मंदिर चौक त्या ठिकाणी जल्लोषाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तरी सर्व धुळेकर नागरिकांना रामनवमीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
दरम्यान या बाईक रॅलीमध्ये विविध पक्षांचे नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. धुळ्यातील संतोषी माता मंदिर चौक परिसरातून सुरू झालेली ही रॅली शहरातील विविध परिसरातून पुढे जात जय श्रीरामच्या घोषणांनी संपूर्ण परिसर निनादून काढत होती. दरम्यान शहरातील प्रमुख मार्गांवरून मार्गक्रमण करत या रॅलीचा आग्रा रोडवरील मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांची आरती करत समारोप करण्यात आला. पवन मराठे, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. धुळे जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून अवैध मद्यसाठा, सुगंधित पान मसाला आणि गुटख्याची छुप्या पद्धतीनं वाहतूक आणि नशेच्या पदार्थांची तस्करी केली जात असल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. असाच एक नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या अफूच्या वाहतुकीचा डाव शिरपूर तालुका पोलिसांनी उधळून लावलाय. मध्य प्रदेश राज्यातील सेंधवामधून शिरपूरकडे नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या अफूच्या बोंडांची वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळताच पळसनेर गावाजवळ एका संशयास्पद ट्रकमधील वाहक आणि क्लीनरची चौकशी पोलिसांनी केली. मात्र दोघांनीही यावेळी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं पोलिसांनी ट्रकची तपासणी केली असता यामध्ये लसूणच्या आडून अफूची बोंड वाहतूक केलं जात असल्याचं निदर्शनास आलं.
शिरपूर ताला तालुका पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती की मध्य प्रदेशमधनं इलिगली पॉपी स्ट्रॉ, म्हणजे त्याला लोकल लँग्वेजमध्ये डोडा म्हणतात, ते अवैधरित्या महाराष्ट्रातून पुढे जात आहे. त्या अनुषंगाने आपण नाकाबंदी लावली असता पळसनेर चेकनाक्याच्या इथे एकूण फिफ्टी टू किलो पॉपी स्ट्रॉ आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, सलामुद्दीन निजामुद्दीन राहणार मंदसौर मध्य प्रदेश आणि अशोक चव्हाण राहणार रतलाम मध्य प्रदेश. या दोघांना आता आपण अटक केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा रूट जो आहे हा कुठून येत आहे आपण आता व्हेरीफाय करून संबंधित लोकांना याच्यापुढे कारवाई करत आहोत. धन्यवाद.
दरम्यान या प्रकरणी ट्रक चालक सलामुद्दीन निजामुद्दीन आणि क्लीनर अशोक जगदीश चव्हाण राहणार दोघे मध्य प्रदेश या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून वाहनासह जवळपास पंचवीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर दोघा आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, शिरपूर. धुळे शहरातील मध्यवर्ती भागामध्ये पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय निर्माण झाली आहे. शहरातील अनेक भागांमध्ये दोन ते तीन तर काही ठिकाणी आठवडाभरानंतर पाणी पुरवठा केला जातोय. यातच कडाक्याचा उन्हाळा असल्यानं सर्वाधिक पाण्याची आवश्यकता असताना देखील आठवडाभरानंतर पाणी येत असल्यानं धुळे शहरातील अंबिकानगर, मौलवीगंज, अन्सारनगर, आझादनगर, पेठ या भागातील नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होतीये. यामुळे हा पाणी पुरवठा नियमित करण्यात यावा, तसेच सार्वजनिक ठिकाणी पानपोईची व्यवस्था महापालिकेमार्फत करण्यात यावी आणि शहरातील सर्वच ठिकाणी दैनंदिन साफसफाई नियमितपणे करण्यात यावी यांसह विविध मागण्यांसाठी समाजवादी पार्टी धुळेच्या वतीनं महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलंय. दरम्यान याबाबत समाजवादी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडून अधिक माहिती देण्यात आली आहे.
धुलिया शहर के अंदर गर्मी का प्रमाण बढ़ चुका है और पानी की समस्या भी बढ़ चुकी है. आज धुलिया शहर के अंदर उनचालीस डिग्री गर्मी है. अक्कलपाड़ा शुरू होगा, जनता को एक दिन आड़े पानी मिलेगा, मगर हमारे अल्पसंख्यक भाग में अनेक भाग के अंदर जो है छः से सात दिन में पानी आ रहा है और कुछ भागों के अंदर दो से तीन दिन में पानी आ रहा है. आज गर्मी का प्रमाण बढ़ चुका है. स्लम एरिया के अंदर अगर छः से सात दिन में पानी आया गर्मी के मौसम के अंदर, तो लोगों को पीने को पानी नहीं स्टॉक बचेगा. लोगों के घर में ड्रम रहते, छोटे ड्रम रहते, वो भर के रखते, दो से तीन दिन में, दो, दो दिन में खलास हो जाते. ये कंडीशन महानगर पालिका की हो चुकी है. हमने आयुक्त साहब को निवेदन दिया है कि जल्द से जल्द पानी के अंदर सुधार आना चाहिए, एक से दो दिन में पानी आना चाहिए. और शहर के अंदर जो है कचरा, घान कचरा बहुत ज़्यादा हो चुका है. पंद्रह से बीस दिन में गटर साफ होती है, घंटा गाड़ी जो है दो से तीन दिन में आ रही है. ये समस्या अगर नहीं छुटती है तो समाजवादी पार्टी तुरंत आंदोलन करेंगे.
सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.